हिंगमिरे, भीम प्रतिष्ठान अध्यक्ष. दरवर्षी भीम प्रतिष्ठानच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पुरस्कार दिला जातो. हा चोवीसावा वर्ष आहे पुरस्काराचा आणि पुरस्कार देताना निवड समितीने निवड केलेल्यानं आपण पुरस्कार दिला जातो. म्हणजे चोवीस वर्ष झालं आम्ही ते पारदर्शकता पाळत आलेलं आहे आणि या वर्षीच्या सर्व पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करतो. कार्यक्रम सहा एप्रिल रोजी संध्याकाळी शिवस्मारकाच्या प्रांगणात हा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजता घेण्यात येणार आहे. तरी सर्व पत्रकार बंधू आणि सर्व Solapur आतील तमाम बांधवांना विनंती की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी सर्वांना विनंती करतो.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.